नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आता नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू झाली आहे. बागलाण तालुक्यातल्या कंधाणे गावात मात्र ह्या सणाची उत्सुकता अधिकच वाढली आहे. ग्रामस्थांचे आराध्य दैवत असलेल्या जगदंबे मातेच्या शारदीय नवरात्र उत्सवाची तयारी आता पूर्ण झाली आहे. हे मंदिर साडेतीन शक्तीपीठांपैकी अर्धपीठ असलेल्या सप्तशृंगी देवीच्या श्रेष्ठ बघणीचे स्थान मानले जाते. या काळात मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. नवरात्र उत्सवात मंडळाच्या सदस्यांकडून मंदिराची रंगरंगोटी, परिसरातली स्वच्छता तसेच श्रमदानातून पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात येते. सन 1989 मध्ये कैलासवासी बापू सीताराम बिरारी आणि कैलासवासी निंबा केदा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गावातल्या तरुणांनी पहिला नवरात्र उत्सव साजरा केला होता. तो आजपर्यंत गावकऱ्यांनी उत्साहाने साजरा करत आले आहेत. एकेकाळी पायवाटही नीट नसलेला हा उंच डोंगरावरील परिसर आज विकास कामाच्या जोरावर सुखसुविधांनी सज्ज झाला आहे. कंधाणे गावाचे भूमिपुत्र टाटिया परिवारास देवीच्या घटपूजनेचा मान दिला जातो. तसेच बच्छाव परिवार परंपरागत पुजारी म्हणून मंदिर परिसराची देखभाल करतात. दसऱ्याच्या दिवशी सजवलेल्या ट्रॅक्टरवर देवीची प्रतिमा ठेवून गावातून सहवाद्य मिरवणूक काढली जाते. यावेळी महिलाही भक्तिभावाने या रथाची पूजा करतात. एकेकाळी डोंगरावरच्या कठीण परिस्थितीत सुरू झालेला हा उत्सव आज गावकऱ्यांच्या श्रमदान, श्रद्धा आणि एकतेच्या बळावर दरवर्षी अधिक उत्साहात साजरा केला जातोय. कंधाणे गावाचा हा नवरात्र उत्सव खऱ्या अर्थाने भक्ती आणि परंपरेचे दर्शन घडवितो. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.